महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा चर्चेत आलंय. सत्तेतले दोन्ही प्रमुख चेहरे EknathShinde आणि DevendraFadnavis यांच्यातील तणाव पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरतोय. गेल्या काही दिवसांपासून शिंदे महत्त्वाच्या बैठका टाळत आहेत. उद्योग विभाग, मेट्रो प्रकल्प, मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन यासारख्या अनेक महत्त्वाच्या बैठकींमध्ये त्यांची अनुपस्थिती लक्षवेधी ठरली आहे. राज्याच्या सत्तेत शिंदे गट आणि भाजप यांचं युतीचं समीकरण सध्या नाजूक अवस्थेत आहे. अनेक महत्त्वाच्या सरकारी कार्यक्रमांना आणि बैठकींना EknathShinde अनुपस्थित राहिल्याने राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे की शिंदे नाराज आहेत का? काही सूत्रांचं म्हणणं आहे की शिंदे यांना निर्णय प्रक्रियेत आपली भूमिका कमी होत असल्याची भावना आहे. तर काहींचं मत आहे की ते येणाऱ्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वतःच स्वतंत्र राजकीय वजन वाढवू पाहत आहेत. भाजपकडून अलीकडेच घेतले गेलेले काही महत्त्वाचे निर्णय, उदाहरणार्थ मंत्रालयातील अधिकाऱ्यांची नेमणूक, निधीचं वाटप आणि स्थानिक निवडणुकींसाठीचा प्रचार आराखडा, हे सर्व थेट फडणवीस यांच्या नियंत्रणाखाली गेल्याचं बोललं जातं. शिंदे गटातील आमदारांना वाटतंय की त्यांच्या मतांची कदर कमी होते. यामुळे नाराजी आणि अंतर्गत संघर्ष वाढले आहेत. विरोधक म्हणजेच mahavikasaghadi या सगळ्या प्रकरणावर आता राजकीय फायदा मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. शिवसेना uddhav Thackeray गट आणि राष्ट्रवादी Congress चे नेते म्हणतात की शिंदे गटाला भाजप फक्त वापरत आहे आणि वेळ आल्यावर बाजूला करणार. काही नेत्यांनी तर दावा केला आहे की पुढील वर्षाच्या निवडणुकांपूर्वी भाजप स्वतःच्या मुख्यमंत्र्याचा चेहरा पुढे करेल. या सगळ्या चर्चेमुळे सत्तेत असलेलं समीकरण कोलमडते का, असा प्रश्न सर्वसामान्य मतदारांमध्ये निर्माण झालाय. बिहार विधानसभा निवडणुका सध्या राज्यकारभार आणि राष्ट्रीय स्तरावर राजकीय ताप वाढवत आहेत. आज 31 ऑक्टोबर 2025 एनडीएने आपले संकल्पपत्र जाहीर केले आणि त्यानंतर राजकीय मंचांवर व वृत्तवाहिन्यांवर दोन्ही बाजूंनी जोरदार भाषणे आणि आरोपप्रत्यारोप सुरू झाले आहेत. एनडीएच्या संकल्पपत्रात मुख्य म्हणजे विकास, रोजगार निर्मिती, महिलांसाठी योजनांचा विस्तार आणि कुटुंबाधारित कल्याण हे मुद्दे ठळक आहेत. परंतु विरोधी पक्षांनी हे संपूर्ण तत्त्वज्ञान जुमला किंवा घोषणात्मक घोषणांच्या स्वरूपात असून त्यांच्या प्रत्यक्ष अंमलबजावणीवर प्रश्न उपस्थित होतो, असा आरोप केला आहे. महागठबंधनचे नेते म्हणतात की ज्येष्ठ सेवकांच्या कामाची हिशोबपत्रक किंवा रिपोर्ट कार्ड अपेक्षित आहेत, केवळ वचनपत्र पुरेसे नाही. राजकीय विश्लेषक आणि वृत्तांची एकमत अशी की बिहारमध्ये रोजगार आणि युवांतील असंतोष हे अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दे ठरणार आहेत. तरीही महिलांच्या वतीने गेले काही वर्षात दिलेल्या आर्थिक मदतीचे फायदे आणि केंद्राच्या योजनांचे स्थानिक परिणाम हेही तेवढेच महत्त्वपूर्ण ठरणार आहेत.
राज्यातील स्थानिक नेत्यांची उपस्थिती, जातीय समीकरणे आणि ग्रामीण व नगरीय मतभेद हे सुद्धा निर्णायक ठरतील. निवडणूक आयोगाने देखील सुरक्षा, मतदान सोयी आणि मतदार प्रोत्साहनासाठी काही डिजिटल नवे उपक्रम राबवले आहेत, ज्यामुळे मतदारांना मतदान प्रक्रियेबाबत अधिक सहजता मिळावी अशी अपेक्षा आहे. बिहारसाठी एनडीएने सीट शेअरिंगचे धोरण जाहीर केले आहे, ज्यामध्ये बीजेपी आणि जेडीयू सारख्या मुख्य भागीदारांनी ठराविक प्रमाणात जागा वाटप केले आहे. शेअरिंगच्या अनुषंगाने बीजेपी व जेडीयू दोघांनी जवळपास समान संख्येची जागा उभी केली असून इतर दलांना देखील विशिष्ट जागा वाटप करण्यात आले आहे. ह्या निर्णयाचा अर्थ असा की प्रत्येकी सदस्य पक्षाने आपापल्या मतांचे संरक्षण करण्यासाठी क्षेत्रीय नेत्यांना अधिक जबाबदारी द्यावी लागेल असा होतो. राजकीय दृष्टिकोनातून हे वाटप महत्त्वाचे आहे, कारण त्यातून स्थानिक नेत्यांच्या भूमिका, जातीय समीकरणे आणि निवडणूक रणनीती स्पष्ट होते. काही भागीदारांना कमी जागा मिळाल्यामुळे तणाव निर्माण झाले असे असू शकते, परंतु सार्वजनिकपणे सर्व पक्षांनी सहमत असल्याचे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. अशा प्रकारच्या सीट शेअरिंगने मतदारांमध्ये गठबंधनाचे प्रभाव आणि एकात्मिकता याबद्दल ठाम आहेत असा संदेश जाणवतो. निवडणूक आयोगाने बिहार निवडणुकांपूर्वी मतदारांना अधिक सुलभता देण्यासाठी मोबाईल डिपॉझिट सुविधा यासारखे उपक्रम राबवण्यास सुरुवात केली आहे. या सुविधेमुळे निवडणुकाच्या दिवशी पोलिंग स्थळांच्या बाहेर आवश्यक कागदपत्रे व इतर प्रक्रियांसाठी नागरिकांना त्वरित सहाय्य मिळू शकते असे आयोग म्हणते. ह्या डिजिटल उपाययोजनांचा उद्देश म्हणजे मतदारांचा वेळ वाचवणे, लांबच लांब रांगा कमी करणे आणि विशेषतः वयोवृद्ध, अपंग मतदारांसाठी मतदान अधिक सुलभ करणे. तांत्रिक पातळीवर हे प्रयोग नवे आहेत आणि त्यांच्या अंमलबजावणीत सुरुवातीच्या आव्हानांवर काम करण्याची गरज असते. नेटवर्क आव्हाने, पोलिंग कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण आणि स्थानिक समन्वय हे महत्त्वाचे मुद्दे ठरतात. निवडणुकांच्या पारदर्शकता आणि लोकसंवादासाठी अशा नवनवीन पद्धतींचे यश महत्त्वाचे असते. बीजेपी युवा मोर्चा राज्यप्रमुख राजीनामा, पिंपरी चिंचवड प्रकरणाचे धक्कादायक आरोप. पुण्यातून आलेल्या ताज्या वृत्तानुसार भाजपच्या युवा विहाराचे महाराष्ट्र राज्यप्रमुख अनुप मोरे यांनी एका महिला कार्यकर्त्याविरोधात नोंदलेल्या गंभीर आरोपांमुळे पदाचा राजीनामा दिला आहे. या प्रकरणात महिलेकडून चिंचवड पोलीस ठाण्याच्या परिसरात झालेल्या हल्ल्याची तक्रार दाखल केली गेली आणि सुरुवातीला अनुप मोरे यांचे नाव एफआयआरमध्ये नव्हते, मात्र तक्रारदाराच्या तक्रारीनंतर त्यांचे नाव देखील एफआयआरमध्ये समाविष्ट करण्यात आले. अनुप मोरे यांनी आपल्या राजीनाम्यात आरोप खोटे असल्याचा आणि राजकीय हेतूने केलेल्या बदनामीचा उल्लेख केला आहे. त्यांनी स्वतःला काही दिवसांत निर्दोष ठरवण्याची आश्वासनेही दिली. या घटनेने पक्षात आणि विरोधकांकडून महिलांच्या सुरक्षेबाबत तथा पक्षीय शिस्तीबाबत गंभीर चर्चा सुरू केली आहे.
महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन विषयी FIR, खेळ प्रशासनात भ्रष्टाचाराचे आरोप. पुण्यातील आरोपी म्हणून महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या सचिवावर 12.45 कोटी रुपयांच्या निधीचा दुरुपयोग आणि खेळाडूंना खोटे किंवा निकृष्ट साहित्य देण्याचे आरोप करण्यात आले आहेत. या तक्रारीनंतर पुणे पोलिसांनी तक्रार नोंदवली असून आक्षेपार्ह व्यवहार व खर्चाचे लेखापरीक्षण झाल्याचेही तक्रारकर्त्याकडून नमूद करण्यात आले आहे. या घडामोडीवर राजकीय व सामाजिक क्षेत्रातून मोठी नाराजी पाहायला मिळते, कारण खेळाडूंच्या विकासाला निधी अपेक्षेप्रमाणे खर्च झाल्यास त्यांच्या करिअरवर दीर्घकालीन परिणाम होऊ शकतात. तसेच या प्रकरणामुळे राज्यातील खेळ प्रशासकीय स्वच्छतेबाबत प्रश्न विचारले जात आहेत आणि काही नेत्यांनी या बाबतीत राजकीय आरोप प्रत्यारोपही सुरू केले आहेत. वंदे मातरम गायनाची शाळांमध्ये सक्ती, सांस्कृतिक व राजकीय वाद उफाळले. राज्यस्तरीय एका निर्णयानुसार 31 ऑक्टोबरसारख्या विशेष दिवशी शाळांमध्ये वंदे मातरमचे संपूर्ण गायन करावे असा आदेश जाहीर केला गेला. त्यावर तातडीने राजकीय प्रतिसाद उफाळला. काही राजकीय नेते आणि समाजलढवयांनी या आदेशावर विरोध दाखविला असून संघटनेनुसार हा निर्णय धार्मिक, सांस्कृतिक स्वातंत्र्यावर परिणाम करणारा असू शकतो असे मत मांडले गेले आहे. दुसरीकडे काही मंत्र्यांनी या विरोधकांवर कठोर कोर्ट कारवाईची मागणी केली आहे. हा वाद शाळांमधील शैक्षणिक स्वायत्तता, सांस्कृतिक प्रतीकांच्या वापराचे राजकीय अर्थ आणि सार्वजनिक संस्थांचे हस्तक्षेप इत्यादींवर प्रश्न उभा करतो. या घोषणेनंतर स्थानिक स्तरावर व मतदारांमध्ये तीव्र चर्चाही सुरू झाली आहे. मराठा आरक्षण आंदोलन व त्याचे नवे चेहरे, सामाजिक दबाव कायम. मराठा आरक्षणाच्या मागण्या आणि त्यातून उद्भवलेल्या चळवळींमुळे राज्यात सामाजिक राजकारण सक्रिय आहे. या आंदोलनांचे ओळखीचे नेते व नव्या चेहऱ्यांच्या माध्यमातून जनता आंदोलित होत आहे. काही ठिकाणी उपोषण व चळवळींचे माध्यम वापरून अधिक लक्ष वेधून घेतले जाते. या आंदोलनांच्या मागे असलेली आर्थिक, सामाजिक व शैक्षणिक मागणी यांना राजकारणी तत्वे देखील जोडत आहेत. त्यामुळे राजकीय पक्ष या आंदोलनांशी संवाद साधण्यास आणि व्यवस्थात्मक तोडगा काढण्यास उद्ग्रही असतात. तरीही या प्रश्नांचे तातडीचे आणि टिकाऊ समाधान मिळणे आवश्यक आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील प्रत्येक हालचाल आता अधिक गतिमान झाली आहे. EknathShinde यांची पुढची पावलं काय असतील आणि भाजपचं पुढचं पाऊल कोणत्या दिशेने जाईल हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आम्ही पुढेही तुम्हाला या घडामोडींचं अचूक आणि सविस्तर विश्लेषण देत राहू. तुम्ही फक्त Factmarathi न्यूज सोबत राहा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की लिहा. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अपडेट्ससह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.